Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरीला लॉकेट मिळाल्यामुळे ईश्वरी खूपच खुश झालेली असते. तेव्हा आता ईश्वरी ते लॉकेट आपल्या हातामध्ये घेऊन इकडे आपल्या जागेवरती येते आणि इकडे सर्व स्टाफ जो असतो तो ईश्वरीकडे बघत राहतो, कारण जे अर्णव सर या ईश्वरीवर चिडलेले असतात ते सर्वांनी ऐकलेलं असतं. आता ईश्वरी ही सर्वांकडे बघत राहते. आजूबाजूच्या ज्या मुली असतात त्या ईश्वरीला विचारतात की ईश्वरी काय झालं? त्यावेळेस ईश्वरी बोलते की काय नाही, मी ही नोकरी सोडली आहे. सर्व स्टाफला तर खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण विचारतात की काय ईश्वरी, का तू नोकरी सोडली? तर ईश्वरी बोलते की नाही, काही नाही, असंच आता आणि मी येते आता, असं म्हणत ईश्वरी ही ऑफिसमधून जाऊ लागते. तेव्हा मात्र अर्णव आता तिथे येतो आणि अर्णव या ईश्वरीकडे बघत राहतो, कारण आता ईश्वरी ऑफिसमधून बाहेर चाललेली असते हे अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव आता ईश्वरीकडेच बघत असतो. ईश्वरी वळून बघते आणि ईश्वरीला अर्णव दिसतो. आता अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघतो आणि अर्णवसुद्धा ईश्वरीचा विचार करत असतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. खरं अर्थाने हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात, परंतु काय करणार, अर्णवचा जो काही चिडचिडा स्वभाव असतो तो ईश्वरीला आवडत नसतो आणि ईश्वरीची जी काही बडबड असते ती अर्णवला आवडत नसते. त्यानंतर ईश्वरी आपल्या हातात ते लॉकेट घेऊन बघत असते. अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर ईश्वरी लगेच ऑफिसच्या बाहेर पडते. इकडे ईश्वरी ही पूर्णपणे ऑफिसच्या बाहेर आलेली असते आणि अर्णव आता ईश्वरीकडे बघत असतो. त्यानंतर घरामध्ये आजी आणि मामा हे दोघेही गप्पा मारत असतात. तेवढ्यात मामी तिथे येतात. मामी तिथे येतात आणि ह्या आजींना आणि मामांना जिलेबी वाढतात. तर मामा लगेच बोलतात की अगं अचानक कशी जिलेबी केली तू? तर आजी लगेच बोलतात की अगं काय सुरू आहे तुझं? तर मामी बोलतात की अहो तुम्ही थोडंसं तोंड गोड करा, आता आपल्या एका स्वार्थी व्यक्तीपासून आपली सुटका झालेली आहे. तुमची जी काही लाडकी ईश्वरी देसाई आहे ना, ती कायमची नोकरी सोडून निघून गेलेली आहे, असं मामी या आजींना सांगतात. आजींना तर खूप मोठा धक्का बसतो. आजी मामींच्या चेहऱ्याकडे बघत राहतात. त्यानंतर मामांना पण खूप मोठा धक्का बसतो. वल्लरी लगेच बोलते की आता कसं झालं, माझ्या तर मनासारखं झालं, शेवटी तिची गरज संपली, आता ती कशाला आपल्या ऑफिसमध्ये काम करेल. तर मामीला आता आजी लगेच बोलतात की वल्लरी तू काही बडबड करू नको. मामा लगेच बोलतात की तुला इथे बसल्या बसल्या बरी बातमी कळली. त्यावेळेस मामा लगेच आता जेव्हा या मामींवर असं भडकतात तर मामी बोलतात की एक काम करा, तुम्ही आकाशला कॉल करून विचारा, मग तुम्हाला सर्व सत्य समजेल. मामा लगेच आकाशच्या मोबाईलवरती कॉल करतात. आकाश इकडे ऑफिसमध्येच असतो. आकाश लगेच कॉल उचलतो. मामा बोलतात की ऑफिसमध्ये सर्व ठीक आहे ना आकाश? तर आकाश हो असं बोलतो. तर आकाश आपल्या बाबांना बोलतो की बाबा ठीक आहे. तर आता इकडे मामा बोलतात की तुझा थोडासा आवाज पडलाय रे. तर आकाश लगेच बोलतो की ईश्वरी देसाई जी आहे ना ती नोकरी सोडून निघून गेलेली आहे. असं हा आकाश जेव्हा आपल्या बाबांना बोलतो तर मामा बोलतात की काय असं कसं, ती कशी अशी नोकरी जाऊ सोडून जाऊ शकते? तर आकाश बोलतो की बाबा मी मी घरी आल्यानंतर तुमच्याशी बोलतो. तर इकडे मामा ठीक आहे असे बोलतात. आता मामा आजींना सांगतात की खरोखर ईश्वरी देसाई ही नोकरी सोडून गेलेली आहे. तेवढ्या तिकडे मामा हे मामींना विचारतात की तुला ही बातमी नेमकं कोणी दिली? आता मामी बोलते की तुम्हाला त्याच्याशी काय मतलब आहे? आता मला तर सर्व सत्य समजलं आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हता, ऐकलं ना आता आकाशच्या तोंडातून सर्व, असं मामी या आपल्या मामांना सांगतात. त्यानंतर इकडे आजी या मामीकडे खूप रागाने बघतात. आता ही मामी लगेच बोलते की आजी बघा, ही जिलेबी इंदोरची जरी नसली ना खूप छान मी बनवली आहे. दुसरीकडे अर्णव हा ऑफिसमध्ये डोक्याला हात लावून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता आकाश तिथे जातो. आकाश अर्णवची ही स्थिती बघतो. त्यानंतर आकाश या अर्णवला सांगतो की ती ईश्वरी गेली का? त्यावेळेस इकडे अर्णव खूप भडकलेला असतो. अर्णव बोलतो की तिनं तिचे पैसे दिले आणि ती इथून निघून गेली. आता हा आकाश लगेच बोलतो की जाऊ दे दादा, नको टेन्शन घेऊ एवढा. त्यानंतर इकडे आकाश या अर्णवची सॉरी म्हणून माफी मागतो. अर्णव लगेच बोलतो की तुला काय झालं माफी मागायला, ती तर हा जॉब सोडून गेलेली आहे ना, जाऊ दे. असं पण इकडे अर्णव ह्या आकाशवर खूपच भडकत बोलतो आणि बोलतो की तिला फक्त लॉकेट हवं होतं, नुसतं लॉकेट नुसतं लॉकेट, तिला दुसरं कोणीही इम्पॉर्टंट नव्हतं, तिला तिला अजिबात कुठलेच रूल्स माहीत नाही आहे, कुठले रूल्स अजिबात ती दाखवत नाही आहे, समोरच्याच्या मनामध्ये काय आहे ते तिला कळत नाही आहे, मला तर काय भडकूचंदच नाव ठेवलं आहे त्या मुलीने, असं पण इकडे हा अर्णव या आकाशला सांगत असतो. इकडे आता आकाश या अर्णवला सांगतो की चल दादा आपण घरी जाऊयात, तू थोडंसं डोकं शांत ठेव. अर्णव बोलतो की तू जा घरी पुढे, मी येईल थोड्या वेळामध्ये. आता इकडे हा आकाश बोलतो की अरे एकदा तू फक्त थोडं ऐकून घ्यायला हवं होतं, मी तुझी बाजू तिच्यासमोर नक्कीच मांडली असती, असं पण आकाश या अर्णवला सांगतो. नंतर इकडे हा आकाश तिथून जातो. अर्णव हा या ईश्वरीचाच विचार करत असतो. ईश्वरीने कशा प्रकारे ते रिझर्वेशन लेटर आपल्याला आणून दिलं, जॉब कशा प्रकारे सोडून गेली आणि ते लॉकेट लॉकेट कसं करत होती, हे सर्व आता ईश्वरीचं जे काही बोलणं आहे हे अर्णवच्या डोळ्यासमोरून जात नसतं. दुसरीकडे मामी ह्या रूममध्ये असतात. मामी खूपच खुश होतात. लावण्याचा फोन मामींना आलेला असतो. मामी बोलतात की माझ्या तर अगदी मनासारखंच झालं, ती मुलगी तिथून गेली त्यामुळे. मी बोलतात की खरोखर सर्व ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या मनासारख्या होऊन गेल्या, कमाल गोष्टी झाल्या आहेत, असं पण मामी खूप खुश होऊन या आपल्या लावण्याला फोनवर बोलत असतात.
त्यानंतर आता मामी ह्या लावण्याला सांगतात की अर्णवच्या मनामध्ये तुझ्याविषयी स्पेशल स्थान निर्माण कर आणि पुढचं काय प्लॅन करायचं हे सर्व मी बघेल. तुझ्यात आणि अर्णवमध्ये एक खास मैत्रीचं नातं जे आहे ना ते निर्माण झालं पाहिजे, असं मामी जेव्हा ह्या लावण्याला सांगतात तेव्हा मामा तिथे येतात. कारण आता मामींच्या तोंडातून लावण्य हा शब्द मामांनी ऐकलेला असतो. मामा लगेच बोलतात की काय लावण्याशी कॉल चालू आहे की काय? तेवढ्यामध्ये मामी लावण्याला सांगतात की चल मी फोन ठेवते. तर इकडे मामा बोलतात की काय लावण्याचा कॉल होता की? त्यावेळेस इकडे वल्लरी लगेच बोलते की अहो आमच्या दोघींची मैत्री आहे, आम्ही दोघी नाही बोलू शकत का? त्यावेळेस इकडे मामा लगेच बोलतात की हो होऊ होऊ शकते ना मैत्री तुमची. तू जरी मला काही गोष्टी सांगत नसली तरी आकाश मला सर्व गोष्टी सांगतो. तुझ्यामध्ये आणि लावण्यामध्ये काय काय चालतं हे सर्व मला माहीत आहे, असं पण मामा आता ह्या मामींना बोलतात. आता पुढे कळेलच काय होईल आणि काय नाही. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की तुमचे नाटके बंद करा आणि लावण्य माझी मैत्रीण आहे, आमच्या मैत्रीबद्दल संशय घ्यायचा काहीच गरज नाही आहे, असं पण इकडे मामा जे असतात ह्या मामांनाही मामी बोलते. त्यानंतर मामा नक्कीच आपल्या मनाशी बोलतात की यामध्ये दोघींमध्ये काहीतरी नक्कीच शिस्त आहे, असं पण मामा हे आपल्या मनाशी बोलतात. राकेश हा इकडे आपल्या रूममध्ये असतो आणि राकेशने आता आपली एक खूप मोठी बॅग मोकळी केलेली असते, कारण ह्या बॅगमधून शलाकाला राकेशला न्यायचं असतं. कारण कपाटामध्ये ज्या शलाकाला जिथे शलाकाची डेड बॉडी ठेवलेली असते त्या डेड बॉडीची विल्हेवाट आता राकेश ह्या बॅगमधून लावणार असतो. राकेश ही बॅग उघडतो आणि बोलतो की आता यामधून शलाकाची डेड बॉडी मला न्यायची आहे. आता काय करणार ह्या शलाकाचं राकेश बघस तू आता, असं राकेश आपल्या मनाशी खूप खुश होऊन बोलत असतो. त्यानंतर राकेश जो आहे राकेश आता आपल्या हातामध्ये मोबाईल घेऊन गाडी बुक करण्यासाठी मोबाईल हातामध्ये घेतो. काम करतो मी माझ्या फोनवरून नको ही गाडी बुक करायला, शलाकाच्याच फोनवरून मी ही गाडी बुक करतो, असं म्हणत आता राकेश शलाकाचा मोबाईल आपल्या खिशातून बाहेर काढतो आणि इकडे गाडी बुकिंग करण्यासाठी फोन करतो आणि बोलतो की मला आज रात्री गाडी हवी होती, मिळेल का गाडी, असं पण आता राकेश फोनवर बोलत असतो. शलाका पाटीलच्या नावाने ही गाडी बुक करा असं पण राकेश या समोरच्या व्यक्तीला सांगत असतो. सांगेल त्या वेळेमध्ये गाडी नक्की पाठवताल ना, असं राकेश आता समोरच्या व्यक्तीला बोलतो आणि फोन ठेवतो. त्यावेळेस राकेश खूपच खुश होतो. राकेश बोलतो की आता काय होतं ते बघतच राहा. दुसरीकडे आपली ईश्वरी ही रोडने चाललेली असते. ईश्वरीला जो काही जॉब सोडलेला असतो त्या सर्व आता आठवणी आठवत असतात. अर्णवची सुद्धा ईश्वरीला आठवण येत असते आणि ईश्वरी आता समोरून रोडवरून एकटीच चाललेली असते. ईश्वरी जेव्हा रोडने चाललेली असते तेव्हा ईश्वरीला अर्णवबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात. ज्यावेळेस आपण गणपतीच्या वेळेस डान्स जो केलेला आहे तो अर्णव सरांबरोबर केलेला असतो, हे सुद्धा सर्व ईश्वरीला आठवत असतं.
ईश्वरी ते लॉकेट जे आहे ते हातामध्ये घेऊन बघत असते आणि लॉकेट हातामध्ये घेऊन आता ईश्वरी आपला हात पूर्णपणे झाकते आणि इकडे समोरच्या रोडने निघालेली असते. त्यानंतर ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की गणू बाप्पा, नेमकं मला काय होतंय? मी तर भडकूचंदच्या तावडीतून सुटले, मला माझं लॉकेटसुद्धा पुन्हा मिळालेलं आहे. मग माझा आणि त्या भडकूचंदचा विषय संपलेला आहे, पत्ता संपलेला आहे, तरी पण मला त्या भडकूचंदची सारखी सारखी आठवण काय येते, असंही ईश्वरीचं मन ईश्वरीला सांगतं. जसं ऑफिस मागे जातंय तसं तसं मला असं वेगळंच काहीतरी होतं, अजीब काय वाटतं, असं ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते. लॉकेट सोडवण्यासाठी मी किती मनापासून प्रार्थना केली होती आणि हे तर काय वेगळंच सुरू आहे. मला आनंद व्हायला पाहिजे होता लॉकेट हातात मिळाल्यानंतर. आतून तर मला खूप खाली खाली उतरल्यासारखं वाटतं, घरी जाण्याची इच्छा होत नाही, पुन्हा ऑफिसमध्ये जावं वाटतं, असं ईश्वर ही आपल्या मनाशी बोलते आणि आहेच त्या स्थितीमध्ये खाली तिथे जमीनवरती बसून घेते आणि आपल्या मनाशी बोलते की ऑफिसमध्ये जी काही मजा आहे ती कुठेच नाही आहे. मंजू ताईंशी सुद्धा माझी खूप मैत्री झाली होती आणि खरोखर मला सर्व आता ऑफिसमध्ये ओळखत होते, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. ईश्वरीने अर्णवला धोतर घालून दिलं होतं त्यावेळेससुद्धा सर्व क्षण आता ईश्वरीच्या डोळ्यासमोरून जात नसतात. ईश्वरी बोलते की भडकूचंद खरोखर भडकूचंदच आहे आणि किती जरी रागराग करीत असला भडकूचंद तरी पण ज्यावेळेस आम्ही दोघे गायब झालो होतो त्यावेळेस भडकूचंदमुळेच मी वाचले होते, हे सुद्धा सर्व या ईश्वरीला आठवत असतं. पत्रकारांसमोर सुद्धा वाचवणारा मला तो डॅशिंग भडकूचंद सुद्धा इथे सारखा दिसतोय, असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते. काका ताईंना पूजेचा मान मिळवून देणारा मोठ्या मनाचा भडकूचंद आणि मामींना कसा बोलला होता तो भडकूचंद, हे सुद्धा सर्व आता ह्या ईश्वरीला आठवत असतं. ही आपल्या मनाशी बोलते की ईश्वरी हे काय चाललंय नेमकं? त्यावेळेस इकडे ईश्वरी आता पुन्हा थोडीशी हसू लागते. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये ही ईश्वरी आणि अर्णव जे आहे दोघे एकमेकांना भेटण्यासाठी आलेले असतात. आता इकडे ईश्वरी बोलते की हे बघा सर, ही आपली शेवटची भेट आहे आणि आपला इथे एक चॅप्टर पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की जरी पण एक चॅप्टर संपला तरी पण दुसरा चॅप्टर नक्की सुरू होऊ शकतो ना, असं पण अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा मात्र ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.